ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जनतेचं काम करणं हे माझं कर्तव्य, उपमुख्यमंत्री अजित पवार. अडकूर येथे शेतकरी व नागरी सत्कार मेळावा. आज अडकूर येथे शेतकरी आणि नागरी सत्कार मेळावा संपन्न झाला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा नागरी सत्कार माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1 मे 1960ला आणला आणि मुंबईसह मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा सगळा आपला संयुक्त महाराष्ट्र झाला. पण मी काल पण बोललो, आज पण मी बोलतो, एकंदरीत महाराष्ट्राचा इतिहास हा कायमच संघर्षमय राहिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या राज्याची स्थापना ही 65 वर्षापूर्वीची जी माणसं असतील त्यांना आठवत असेल की संघर्षातूनच झाली. 106 हुतात्म्यांनी तिथं सहकाऱ्यांनी हुतात्म्यांच्या बलिदानातून हा आपला संयुक्त महाराष्ट्र हा आपण घेतलेला आहे. महाराष्ट्राला सहजासहजी काही मिळालेलं नाही. महाराष्ट्राने जे मिळवले ते लढून, ते संघर्ष करून आणि त्याच्यामुळं बेळगाव, कारवार, बिदर, भालकी, निपाणी सह सीमा भागातील मराठी गावं महाराष्ट्रात घेण्यासाठी संघर्ष आजही कायम आहे. सीमा भागातील शेवटचं मराठी गाव महाराष्ट्रात येईपर्यंत हा संघर्ष सुरू राहील, तो थांबणार नाही, याची ग्वाही मी सीमा भागातील मराठी बांधवांना देतो.
यावेळी अजित पवार बोलताना म्हणाले, माझ्या शेतकऱ्याचं, बळीराजाचं जीवन आनंदाचं, भरभराटीचं, समृद्धीचं जावो यासाठी यंदा पाऊस चांगला पडावा अशी प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी करतो. महाराष्ट्रातल्या शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिकांची समस्या, अडीअडचणी दूर होऊ दे, सर्वांचं कल्याण होऊ दे असं साकडं देवाचरणी घालतो. आजच्या घडीला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा घेऊन हे महायुती सरकार पुढे चाललं आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारावरतीच हे सरकार कार्यरत आहे. याच विचारधारेवरती पुढे चालत आपल्याला यश मिळणार आहे, याची खूणगाठ आणि जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. मी अख्ख्या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे. मी जनतेचा सेवक आहे. जनतेचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. राज्यातील सर्व विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देणं ही माझी मुख्य जबाबदारी आहे, असे मार्गदर्शन केलं. यावेळी चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील राष्ट्रवादी पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राच्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व माझे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, आपल्याला पराभवाला समोर जावं लागलं. त्यानंतर मी अनेक वेळेला दादांना ज्यावेळी मंत्रिमंडळ स्थापन झालं दादांना विनंती केली की दादा आम्ही कमी पडलो, पण आमच्या कार्यकर्त्यांची मनोधैर्य वाढवण्याच्या दृष्टीनं, एक ऊर्जा देण्याच्या दृष्टीनं तुमच्या आगमनानं ह्या मतदारसंघामध्ये पुन्हा नवं चैतन्य निर्माण होणार आहे आणि तुम्ही आलं पाहिजे आणि तुमचा आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांचा सत्कार सोहळा आम्हाला चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित करायचा आहे. मधल्या काळामध्ये.